नमस्कार तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे चंद्रपूर, वसमत या ठिकाणी विजाच्या सह कडकडाट पाऊस चालू आहे, तर पुढील अंदाज कसा राहील आता?
नमस्कार. हम्म. नक्कीच. आपण आता पाहतोय गोंदियाच्या पूर्व भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस सक्रिय झालेला आहे आणि गडचिरोलीच्या पण दक्षिण भागांमध्ये चालू झालेला आहे.
हा.
उत्तर भागामध्ये कुरुलखेडा आणि ब्रह्मपुरीच्या दक्षिण बाजूस, ठीक आहे, तर धानोरा परिसर आहे या भागात चालू झाला आहे.
हम्म.
तर खाली महाराष्ट्राचं पूर्व भागाचा मुलचेरा नावाचा एक देश भाग आहे, जिल्हा आहे, या भागात देखील चालू झाला आहे.
हम्म. हम्म.
आणि चंद्रपूरला रेड अलर्ट सक्रिय झालेला आहे.
हम्म.
चंद्रपूर पासून पंधरा किलोमीटर पूर्वेस, उत्तरेस आणि दक्षिणेस काही ठिकाणी. तर अशा प्रकारे रेड अलर्ट सुरू झाला आहे आणि दुपारी जोरदार पाऊस यांच्या भागात आपण सांगितलेला आहे.
हम्म.
तर वसमतच्या काही भागांमध्ये सुद्धा पाऊस सुरू झाला आहे.
हो.
काही ठिकाणी ऊन आहे, काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसतंय. शेतकऱ्यांना ते समजून येणार नाही, पण कमेंट्स आपल्या चॅनलवरती त्याच्या आलेले आहेत. आणि संध्याकाळपर्यंत आणखीन काही भागांमध्ये हा जोर मारणार आहे.
हम्म.
त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, बीडमध्ये काही ठिकाणी, संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये मोजक्या ठिकाणी, तर बीडमध्ये, बार्शीमध्ये अशा भागांमध्ये पाऊस होणार आहे.
हम्म.
कुरुंदवाडी परिसरात देखील काही ठिकाणी होणार आहे. धाराशिवच्या पश्चिम भागात देखील हा होणार आहे.
हम्म. हम्म.
हे झालं आजच्या दिवसाचं शेड्यूल.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यांना उद्याच्या शेड्यूलची महत्वाची गरज आहे, कारण की शेतकरी आता सोयाबीन आज काढून घेतोय, कारण की वीस तारखेला मोठी काय सुरुवात नाही हे आपणही सांगितलेले.
हम्म.
मोजक्या ठिकाणी घडेल, फक्त चंद्रपूर वगैरे भागात सतर्क करायला सांगितलं होतं.
हम्म.
तर उद्या नांदेड, यवतमाळ, हिंगोली परिसरात सर्वात अगोदर दुपारनंतर आगमन करणार आहे. दोनच्या अडीचच्याही अगोदर आगमन करणार आहे.
हम्म.
त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात मेहकर, रिसोड, वाशिम परिसर, भुमराळा परिसर, जे काही लोणारचे भाग असतील त्या भागांमध्ये हा पाऊस होईल. उद्या पुण्यामध्ये सुद्धा हजेरी लावणार आहे.
हम्म.
कोल्हापूर, सोलापूर परिसरात देखील काही ठिकाणी हजेरी लावेल, अशी कंडिशन उद्याची आहे. अहमदनगर जिल्ह्याची आणि संभाजीनगर जिल्ह्यांची पंच्याहत्तर टक्के क्लाउड कव्हरिंग एरिया आहे. पासष्ट हा नाशिकसाठी आहे आणि धुळ्यासाठी सुद्धा मालेगावपर्यंत चांगली मजल आहे.
हम्म.
जालना पण कव्हर करतोय, बीड पण कव्हर करतोय आणि सातारा, पंढरपूर भागात देखील हा कव्हर करतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे उद्यापासून हा पाऊस शेतकऱ्यांच्या पिकांना जीवदान पण देणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा काही गोष्टी आपण सांगितल्या आहेत त्या देखील होणार आहेत.
हम्म. हम्म.
हम्म.
तर काही हवामान अभ्यासाने परतीचा पाऊस ऑक्टोबरमध्ये सांगितलाय, तर तुम्ही आजपासून सुरुवात होणार असं सांगितलं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा परतीचा पाऊस तुमचा अंदाज यशस्वी ठरला.
आता मला ह्या गोष्टीवरती खरंच बोलायचंय की मी जवळपास पोळ्याच्या दिवशी वीस तारीख डिक्लेअर केली आणि ऑगस्ट महिन्यातल्या पंचवीस तारखेला बारा ऑक्टोबर सांगितली होती, सप्टेंबर सांगितली होती, बरोबर आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
तर बारा सप्टेंबर पासून ते रिटर्निंग वारे सुरू झाले, पण जोपर्यंत शासकीय हवामान खातं म्हणत नाही की ह्या तारखेला पाऊस सुरू होणार आहे परतीचा, तोपर्यंत शेतकऱ्यांना त्याचा भरोसा येत नाही, कारण की आपण अजूनही शासकीय नाही किंवा कुठल्याही गोष्टीचा आपल्याला आढावा नाहीये.
हो. हम्म. हम्म.
तर विशेष म्हणजे माझ्या अभ्यासाकडे पाहण्यापेक्षा मी तुम्हाला एक सजेशन देतो.
हम्म.
तेरा तारखेला हवामान खात्याची न्यूज सुद्धा चॅनलवरती आली होती की येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये मान्सून परतणार आहे म्हणून. हम्म?
हम्म. हो.
त्यांना सतरा वेळेस बदलते येतं, फक्त आपल्याला बदलत नाही, कारण की मी शब्द कधीच माघार घेत नाही. तो अंदाज चुकी किंवा खरा ठरू, मी कधीही शब्द माघार घेत नाही आणि तारखा कधीच बदलत नाही.
हा.
ही तोडकर हवामान अंदाजाची खासियत आतापर्यंत शेतकऱ्यांना माहिती आहे, ज्यांनी अंदाज पाहिले असतील त्यांना माहिती आहे.
हम्म.
फक्त एवढं मी सांगत असतो की पंचवीस तारखेला सांगितले बारा ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे.
हम्म.
पण मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर झारखंड मार्गे तयार झाले तर ही टायमिंग वाढू शकते सहा सात दिवसानंतर.
हम्म. हम्म.
ती चक्क आठ दिवसानंतर वाढली, बारा ऑक्टोबरच्या नंतर वीस तारीख धरली तर वीस तारखेला चक्क चंद्रपूरमध्ये पूर्वेकडनं पाऊस सुरू झालाय आणि तो देखील झालाय.
हम्म. हम्म.
आता ह्याचं शास्त्रीय कारण जर सांगायचं म्हटलं तर हे शास्त्रीय कारण मलाच का विचारताय?
हो. हम्म.
हम्म हवामान खातं का सांगत नाही शास्त्रीय कारण याचं काय आहे तर?
हो. हा.
ठीक आहे, गेल्या वर्षी दीड महिन्याचा खंड पडला, कोणत्या हवामान खात्याने सांगितलं आम्हाला हे पण सांगायचंय.
हो.
मी यंदा खंड कमी राहील आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ टक्के खंड पडेल, ते त्या ठिकाणी पिकही करपले. आता विषय राहिला मेन म्हणजे ह्या गोष्टीचा की जोपर्यंत आपण सांगितलेली माहिती तुम्हाला पटत नाही, आपण सांगितलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत तुम्हाला मी शास्त्रीय कारण सांगणार नाहीत.
हो. हम्म.
सकाळच्या पारी येणारा गारवा हा उत्तरेकडे येणाऱ्या वाऱ्याचा होता.
हो. हम्म. हम्म.
शेतकऱ्यांना अक्षरशः वाटायचं की आता पाऊस येत नाही, गारवा सुटलेला होता सकाळच्या पारी. हा सगळे लक्षणं परतीच्या पावसाचे आहेत.
हम्म.
सकाळच्या वेळेला गारा सुटणं, दुपारच्या वेळेला वातावरण धुरकट होणं, हे वेदशास्त्रातले मी अंदाज सांगतो, मला वैज्ञानिक अंदाज सांगता सुद्धा येत नाहीत.
हो. हम्म. हम्म.
मी मॉडेलवरती चित्रीकरण पाहतो आणि वेदशास्त्रातले अंदाज सांगतो.
हो. हम्म.
ज्या वेळेस ढगांच्या खालनं घोडे वाहतात, जे पंखाचे घोडे असतात, ते पाऊस सुद्धा परतीचाच असतो.
हो.
आणि अक्षरशः ही लक्षणं याच महिन्यामध्ये दिसतात आणि त्या तारखेनुसार तुम्ही देखील पाहताय. आता मी पहिले सरळ सरळ सांगितलं, धुरकट वातावरण होणार आहे, दिवसभर कोरडी धुरी राहणार आहे.
हम्म. हम्म.
कुठल्या हवामान खात्याचा अंदाज होता?
नाही.
एकाचा नाही. अठरा सप्टेंबरला कुठे पाऊस पडणार आहे मोजक्या ठिकाणी ते सुद्धा सांगितलेले. आजच्या वीस सप्टेंबरला सुद्धा मी बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस होईल, ते देखील वसमतला वगैरे चालू आहे.
हम्म.
आणखी संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी तो पडेल.
हम्म.
एकवीस तारखेचा पाऊस कुठल्या भागामध्ये सक्रिय होणार आहे, किती टक्के टक्केवारी आहे.
हो.
महाराष्ट्रामध्ये काय झालंय माहितीये का, Krushi corner नावाच्या चॅनलवरती बोलतोय अरविंद सर, की महाराष्ट्रामध्ये असं झालंय की पाऊस विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे, पण एक्झॅक्टली लोकेशन ते सांगत नाहीत, एक्झॅक्टली कोणत्या जिल्ह्यात किती टक्के होणार आहे हे सांगत नाहीत.
हो. हम्म. हो. हा.
मग हे सांगायला सुरुवात करा, मग तोडकरला प्रश्न विचारा. आणि राहिला महत्वाची गोष्ट, मी काल अग्रवंचा व्हिडिओ पाहिलाय की शेतकऱ्यांना घाबरू नका, सतर्क करा.
हा. हा.
ह्या गोष्टीचं उत्तर मी तीन ऑक्टोबर पर्यंत देणार आहे यांनाच, की महाप्रलय कसा असतो आणि महाप्रलय कुठे.
हो. हा. हम्म.
याच्या अगोदरही पोळ्याच्या दिवशी सुद्धा इकडे अक्षरशः एकर एकर दोन दोन एकर शेतकऱ्यांच्या सोयाबीन वाहून गेल्या.
हम्म. हम्म.
ती ढगफुटी म्हणजे त्या ढगफुटी म्हणजे ढगांचा समतोल सुटणं, निसर्गाच्या विरुद्ध गोष्टी झाल्या तर महाप्रलय येत असतो आणि तो दाखवणार सुद्धा आहे.
हो. हा. हा.
तो दाखवणार आपण तेवीस चोवीस पंचवीसच्या काळामध्ये आणि पुन्हा एकदा दोन तीन ऑक्टोबरच्या काळामध्ये पण दाखवणार आहे.
हा. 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 हा.
तो नाशिक क्षेत्रामध्ये दाखवणार आहे, अहमदनगरमध्ये पण पाहायला मिळणार आहे.
हा. हा.
तो आपण नाही करत, तो निसर्गचलित होणार आहे, पण त्याचा आढावा आपण दाखवणार आहे.
हो.
ते असं बोललो ते झालं की नाही बघा.
हो. हो. हो.
हम्म आणि आता एक जाता जाता पुन्हा एकदा विनंती शेतकऱ्यांना की ज्यांच्या पिकं अधिक करपत असेल, खडकाळ असेल, त्या शेतकऱ्यांनी पाणी द्यायचंय.
हम्म.
कारण की खानदेशामध्ये, बुलढाण्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी पाणी द्यायचं. का द्यायचंय? कारण की खडकाळ जमिनीचा पाला करपू शकतो.
हम्म.
पाऊस सुरुवातीला दोन दिवस म्हणजे एकवीस बावीसला भाग बदलत आहे. पण अहमदनगर क्षेत्रांची आता प्रतीक्षा संपलेली आहे.
हम्म.
यांना येत्या चोवीस तासामध्ये उद्याच्या संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
पंढरपूर, बीड, जालना, परभणी हा जिल्हा कव्हर करत जसं लाईव्ह मध्ये आपण सगळे जिल्हे सांगितलेले तुमच्याही माध्यमातून सांगतो असे कव्हर करणार आहे.
हो. हं, हं.
आणि जाता जाता एवढंही सांगतो, आजच्या डेटला तुम्ही सुरुवातीला म्हटलात चंद्रपूरला सध्या पाऊस चालू आहे, व्हिडिओ देखील पाहायला मिळतील.
हं. हं.
वसमतलाही काही ठिकाणी चालू आहे आणि अजूनही काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे, त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हो. हं, हं. बरं, शेतकऱ्याला विजाचा कडकडाट कोणकोणत्या जिल्ह्यात राहील जास्त प्रमाणात?
हम्म. सोलापूरला आहे, त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये पण आहे.
हं.
सुरुवात विजांची कडकडाट थोडं कमी जरी असली, फक्त चंद्रपूर गडचिरोली या भागात विजांचा धोका जास्त आहे आजच्या डेटला.
हं.
याच्यामध्ये चंद्रपूरच्या तालुका शहर परिसरामध्ये जास्त धोका आहे, म्हणजे पूर्वेकडे दहा पंधरा ते वीस किलोमीटर अंतर होती आणि उत्तरेस वीस पंचवीस किलोमीटर अंतर होती, या भागात जास्त धोका आहे.
हं.
तो नंतर पश्चिमेकडे पण धोका वाढणार आहे, गोंदियामध्ये आहे, गडचिरोलीमध्ये आहे. आणि उद्याच्या डेटला पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी तसंही विजांचा धोका हा चोवीस पासून सुरू होतोय, तेवीस पासून सुरू होतोय आणि याच्यापेक्षाही खतरनाक धोका एक ऑक्टोबर पासून होतोय.
हं. हं. हं.
याची माहिती आपल्या लाईव्ह मध्ये एक शेतकऱ्यांना देत आहोत आणि तुमच्याही माध्यमातून देत राहील.
हं.
सध्या दोन दिवस एवढी काही भीती नाहीये.
हं. नाही.
हम्म
ठीक आहे, धन्यवाद सर.
चालतंय.
हो.